सुरुवातीलाच 12च्या विद्यार्थ्यांसाठी, पालकवर्गासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. HSC बोर्डाच्या 12वीचा निकाल उद्या जाहीर होणार आहे. बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावींनी याबाबत माहिती दिली. विद्यार्थ्यांना दुपारी 1 वाजता ऑनलाईन निकाल पाहता येणार आहे. गुणपडताळणीसाठी विद्यार्थ्यांना 20 मे पर्यंत अर्ज करता येणार आहे. बोर्डाने ही महत्त्वाची बातमी दिलेली आहे. बघा, विद्यार्थ्यांची आता धाकधूक वाढलेली आहे, कारण 12वीचा उद्या निकाल आहे. बघा, आणखी काही महत्त्वाचे मुद्दे पाहूया आपण. 5 मे रोजी उद्या निकाल जाहीर होणार आहे. दुपारी 1 वाजता विद्यार्थ्यांना ऑनलाईन निकाल पाहता येणार. अधिकृत वेबसाईटवर निकाल पाहता येणार. बघा, वेबसाईटचे काही हे पत्ते आहेत, maharashtraboard.in आणि hscresult.mkcl.org वर तुम्हाला रिझल्ट पाहता येईल. 12वी निकालाच्या बातमीनंतर आता वळूया आपण युद्धाच्या बातम्यांकडे. भारत पाकिस्तान युद्धाचं काउंटडाऊन सुरू झाल्याचं दिसतंय. पाहूयात 60 सेकंदात बातमी.
पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे भारत पाकिस्तान युद्ध अटळ आहे. त्याच पार्श्वभूमीवर नौदल प्रमुख दिनेश त्रिपाठी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. भारतीय नौदल कराची बंदराजवळ युद्धाभ्यास करत असताना ही भेट झाली आहे. त्यात आता वायुदल प्रमुख अमरप्रीत सिंग यांनीही पंतप्रधानांची भेट घेतली आहे. तणावाच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष महत्त्व प्राप्त झालंय. त्यात भारत कोणत्याही क्षणी हल्ला करेल या भीतीनं पाकिस्तानची तंतरली आहे. त्यामुळेच पाकिस्ताननं तातडीनं संसदेची बैठक बोलावली आहे. पाकिस्तानी संसदेची इस्लामाबादमध्ये आपत्कालीन बैठक बोलावण्यात आली आहे. राष्ट्रीय सुरक्षेला धोका असल्यास आपत्कालीन बैठक बोलावली जाते. सर्व पक्षांचे नेते, सुरक्षा तज्ज्ञ आणि मंत्री या बैठकीला उपस्थित राहतील. बैठकीत भारतासोबतच्या तणावावर चर्चा होण्याची शक्यता आहे.
पाकिस्ताननं पुन्हा अणुबॉम्ब हल्ल्याची धमकी दिली आहे. भारतानं सिंधू नदीचं पाणी अडवल्यास किंवा वळवल्यास पाकिस्तान विरोधात युद्धाची घोषणा समजली जाईल आणि याला पाकिस्तान थेट अणुबॉम्बनं उत्तर देईल, अशी दर्पोक्ती पाकिस्तानच्या रशियातले राजदूत मोहम्मद खालिद यांनी दिलेली आहे. भारताच्या लष्करी कारवाईच्या योजनांबद्दल आमच्याकडे ठोस पुरावे असल्याचाही दावा त्यांनी केलाय. पाकिस्तानची अणुबॉम्बची पुन्हा धमकी आहे. आतापर्यंत पाकिस्तानमधले मंत्री धमकी देत होते, आता राजदूताने दिली आहे.
That 240 million people of Pakistan are mostly involved in agriculture, and this is the lifeline of Pakistan. Any attempt to usurp the water of the lower riparian or to stop it or to divert it would be an act of war against Pakistan and would be responded the full spectrum of power, both conventional and nuclear. And I'll stop there.
भारतानं पाकिस्तानला आणखीन एक धक्का दिला आहे. भारत सरकारनं चिनाब नदीवरील बगलिहार धरणातून पाकिस्तानला जाणारा जो पाण्याचा प्रवाह आहे तो थांबवलाय. तर झेलम नदीवरील किशनगंगा धरणाचं देखील पाणी थांबवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात अनेक महत्त्वाची पावलं उचलली आहेत. त्यामुळे पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारतानं आता पाणी रोखण्याचा निर्णय घेतलाय. पाकिस्तान विरुद्धच्या तणावाच्या काळात भारतीय लष्कराची ताकद वाढली. भारतीय सैनिक आता इग्ला एस क्षेपणास्त्रांनी सुसज्ज झालेत. त्यामुळे शत्रूची लढाऊ विमानं, हेलिकॉप्टर आणि ड्रोन आता वाचू शकणार नाही. रशियासोबत केलेल्या 250 कोटी रुपयांच्या विशेष खरेदी कराराअंतर्गत ही क्षेपणास्त्र पुरवण्यात आलेली आहेत. इग्ला एस ही क्षेपणास्त्राची सुधारित आवृत्ती आहे, ज्याची इंटरसेप्शन रेंज ही 6 किलोमीटरपर्यंत आहे. एक सैनिक आपल्या खांद्यावर घेऊन जाऊ शकतो अशी आणि शत्रूची लढाऊ विमानं, ड्रोन, हेलिकॉप्टर अगदी जवळून पाडू शकतो. लष्कर आणि हवाई दलाकडे जुनी इग्ला 1M प्रणाली, खांद्यावर चालणारी इग्ला एस ही आता सुधारित आवृत्ती भारताच्या सैनिकांकडे आलेली आहे. इग्ला एसची इंटरसेप्शन रेंज ही 6 किलोमीटरपर्यंत आहे. शत्रूची विमानं, मिसाईल्स आणि ड्रोनची आता खैर नाही. पाकिस्तानला आणखी एक मोठा धक्का बसला आहे, कारण युरोपियन एअरलाइन्सनेही पाकिस्तानी हवाई मार्गाचा वापर टाळला आहे. भारतात येताना किंवा भारतातून युरोपला परत जाताना या एअरलाइन्स पाकिस्तानी हवाई क्षेत्रातून उड्डाण करणार नाही. लुफ्ताना, ब्रिटिश एअरवेज, स्विस तसंच ITA या एअरवेजने देखील हा मोठा निर्णय घेतलेला आहे. 30 एप्रिलपासून हा बदल दिसून येतोय. 2 मे पासून ITA airways आणि LOT Polish एअरलाइन्सनं देखील पूर्णपणे पाकिस्तानच्या हवाई क्षेत्रातून उड्डाण करणं थांबवलंय. युरोपियन एअरलाइन्सचा पाकिस्तानला हा मोठा धक्का आहे. अनेक विमान कंपन्यांनी आता पाकिस्तानच्या हवाई हद्दीतून जाणं टाळलेलं आहे. बघा काय काय परिणाम आहे. Munich Delhi, Frankfurt Mumbai, Frankfurt Hyderabad, Bangkok Munich आणि रोम दिल्ली या फ्लाईट्सवर परिणाम आहे. युरोपियन एअरलाईन्सचा पाकिस्तानला धक्का आहे. अनेक राष्ट्रांनी आता पाकिस्तानातून जाणं टाळलेलं आहे, पाकिस्तानच्या हवाई हद्दीतून जाणं टाळलेलं आहे. भारताच्या कारवाईनंतर पाकिस्तान बिथरला आहे. भारतीय बंदरामध्ये पाकिस्तानी जहाजांना प्रवेश बंदी करण्यात आली होती. त्यानंतर आता पाकिस्ताननं देखील त्यांच्या बंदरांमध्ये भारतीय जहाजांना प्रवेश करण्यास बंदी घातली. पहलगाम हल्ल्यानंतर केंद्रानं कठोर निर्णय घेतले होते. त्यात पाकिस्तानमधून किंवा पाकिस्तान मार्गे येणाऱ्या सर्व प्रकारच्या आयात वस्तूंवर बंदी घातली होती. तसंच पाकिस्तानी जहाजांना भारतीय बंदरांमध्ये प्रवेश करण्यासही बंदी घातली होती. पाकिस्तानसोबतची टपाल आणि पार्सल सेवाही भारतानं बंद केली आहे. समुद्र, हवाई आणि भूपृष्ठ अशा तिन्ही मार्गांवर भारतानं पाकिस्तानची नाकेबंदी केली. भारताच्या कारवाईमुळे पाकिस्तानचा तिळपापड झालाय. आधीच महागाईनं, कर्जामुळे कंगाल झालेल्या पाकिस्तानची आता आर्थिक स्थिती आणखी नाजूक होणार आहे.
पाक बंदरांवर भारतीय जहाजांना बंदी आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांमध्ये तणाव वाढलेला आहे. भारतानं मात्र अनेक मार्गांवरून पाकिस्तानची कोंडी केलेली आहे. भारतानं आणखीन एक कारवाई केली, ती बातमी पाहूया. भारतानं आता पुन्हा पाकिस्तानच्या दोन मोठ्या नेत्यांना दणका दिलेला आहे. माजी परराष्ट्रमंत्री बिलावल भुट्टो झरदारी आणि माजी पंतप्रधान इम्रान खान यांचं ट्विटर खातं भारतात बंद करण्यात आले. बिलावल भुट्टो झरदारीनं कालच भारताबद्दल गरळ ओकली होती, त्यानंतर ही कारवाई करण्यात आली. पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं खातं 2 दिवसापूर्वीच भारतानं बंद केलं होतं. यूट्यूब चॅनल बंद करणं म्हणजे बदला असतो का, असा सवाल खासदार संजय राऊतांनी मोदी सरकारला विचारलाय. त्याचवेळी भाजप सरकारनं इंदिरा गांधींचा इतिहास बघावा असा सल्ला देखील राऊत यांनी दिलाय. त्यावर संजय राऊत काँग्रेसमय झाल्याचं प्रत्युत्तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले.
21 यूट्यूब चॅनल बंद केले पाकिस्तानचे. पाकिस्तानच्या हायकमिशन मधला स्टाफ, कर्मचारी वर्ग कमी केला. याला का बदला घेणं म्हणतात? इंदिरा गांधींचा इतिहास पहा, त्यांना नेहरू इंदिरा गांधींचा त्रास होतो. काय बदला म्हणजे काय बदला घेतला? हे कोणाला मूर्ख बनवतायत? हे फक्त भाजपच्या विरोधकांना चुनचुन कर मारण्याचा प्रयत्न करतायत, तेही आता शक्य नाही.
ते काँग्रेसमय झालं आहे ना. संजय राऊतांना आणि संजय राऊत हे काँग्रेसमय झालेले आहेत. त्यांनी आता संविधानच स्वीकारलं आहे काँग्रेसचं, त्यामुळे काँग्रेस.
सीआरपीएफच्या जवानाला पाकिस्तानी महिलेशी लग्न करणं महागात पडलंय. पाकिस्तानी महिलेशी लग्न केल्यानं त्याला नोकरी गमवावी लागली. मुनीर अहमद असं या जवानाचं नाव आहे. त्यांना हे लग्न लपवल्याचा आरोप करण्यात आलाय. त्यामुळे जवानाला नोकरीवरून काढून टाकण्यात आलंय. मुनीरनं केलेली कृती ही राष्ट्रीय सुरक्षेसाठी हानिकारक असल्याचा ठपका ठेवत त्याच्यावर कारवाई करण्यात आली आहे. त्याला बडतर्फ करण्यात आले. मात्र लग्न करण्यापूर्वी सगळी माहिती सादर केल्याचा दावा या जवानानं केलाय.
हमारी शादी 24 मई 2024 को हुई थी वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए। ये मेरी कज़न है, मेरे मामू की बेटी है। मैंने अपने विभाग को शादी की अनुमति के लिए सूचना देने के लिए मैंने 31/12/2022 को मैंने एक लेटर लिखा था। उसमें मैरिज का कार्ड, शादी कहाँ पे होगी ये और ये सब चीज़ें उसमें लिखी गई। आपत्तियों का निवारण करके शादी का कार्ड लगा के मैंने डिपार्टमेंट को दी।
शिर्डीतल्या साई मंदिराला बॉम्ब उडून देण्याची धमकी देण्यात आली आहे. त्यामुळे खळबळ उडाली आहे. धमकीनंतर साई मंदिरात मोठी खबरदारी घेतली जाते. भाविकांना दर्शन रांगेत सोडण्यापूर्वी प्रत्येकाची प्रवेशद्वाराजवळ कसून तपासणी केली जाते. कुठलीही संशयास्पद वस्तू मंदिर परिसरात जाणार नाही हे पाहिलं जाते. संपूर्ण मंदिर परिसराची तपासणी करण्यात आली. साईंचं शिर्डी देवस्थान हे राज्यातलंच नव्हे तर देशातलं सर्वात महत्त्वाचं आणि मोठं देवस्थान आहे. त्यामुळे मंदिर उडवण्याच्या धमकीमुळे प्रशासनाकडून दक्षता घेतली जाते. राज्यातील इतरही प्रसिद्ध आणि मोठ्या देवस्थानांबाबत देखील स्थानिक प्रशासन सतर्क झाले. पोलीस प्रशासनानं अनेक देवस्थान संस्थांशी संवाद साधत सुरक्षेबाबत काही सूचना केल्या. पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्यानंतर महाराष्ट्राला सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. साई मंदिर बॉम्ब न उडवण्याची धमकी देण्यात आल्यानंतर आता सगळ्याच भाविकांची कसून तपासणी केली जाते. तपासणी केल्याशिवाय कुणालाही मंदिराच्या आत सोडलं जात नाही. मंदिराचा सगळा परिसर, आजूबाजूचा परिसर देखील आता पोलीस प्रशासनानं चेक केलाय. पुढच्या बातमीकडे, सीमेवर पाकिस्तानकडून आता कुरापती सुरूच आहेत. पाकिस्तानकडून सलग 10व्या दिवशी शस्त्रसंधीचं उल्लंघन करण्यात आलंय. कुपवाडा, बारामुल्ला, पुंछ, राजौरी, मेंढर, नौशेरा, सुंदरबनी, अखनूर या सगळ्या भागांमध्ये पाकिस्तानी सैनिकांनी गोळीबार केला. भारतीय जवानांनी त्याला चोख प्रत्युत्तर दिलंय. काश्मीरचं स्वित्झर्लंड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला आणि काश्मीरमधील पर्यटन क्षेत्राला मोठा धक्का बसलाय. मोठ्या प्रमाणात पर्यटक हॉटेल आणि विमान प्रवाशाचं बुकिंग रद्द करतायत. टूर्स अँड ट्रॅव्हलच्या संघटनेने ही माहिती दिली आहे. काश्मीरमध्ये सुमारे 5 लाख नागरिक पर्यटकाशी निगडीत व्यवसाय करतात. मात्र हल्ल्यानंतर काश्मीरच्या नागरिकांच्या जीवनावर निराशेची काळी छाया पसरली आहे. याचा थेट फटका स्थानिक लोकांना, काश्मीरमधल्या संपूर्ण अर्थव्यवस्थेला बसतोय. त्यामुळे काश्मीरसमोर पर्यटन वाढवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पर्यटकांनी आता काश्मीरकडे पाठ फिरवलेली आहे.
साहजिक आहे की ही जी घटना घडली पहलगामला, बैसरनला, तर त्या दृष्टीने पर्यटक थोडे घाबरून आहेत आणि एस्पेशली काश्मीरला पुढे गेल्यावर जाण्याची भीती थोडी कमी आहे, पण तिकडे गेल्यावर काही घटना घडली किंवा कुठे वॉर वगैरे सुरू झाली तर त्या दृष्टीने थोडे घाबरून आहेत.
पुन्हा एकदा राज्यातल्या बातम्यांकडे. माजी मंत्री धनंजय मुंडे पुन्हा अडचणीत येण्याची शक्यता आहे. काय आहे बातमी, पाहूया 60 सेकंदात. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांच्यातला संघर्ष थांबायला तयार नाही.
करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर आणखीन एक मोठा आरोप केलाय. धनंजय मुंडेंनी आपल्याला जीवे मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर आरोप केलाय. एवढंच नव्हे तर थेट 18 तुकडे करण्याची धमकी दिल्याचं करुणा मुंडे यांचं म्हणणं आहे. या धमकीची माझ्याकडे ऑडिओ क्लिप आहे. लवकरच कोर्टात पुरावे सादर करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिलाय.
धनंजय मुंडेंनी मला स्वतः धमकी दिली आहे की तुझे 18 तुकडे करणार आहे मी. तो मी त्यांना सांगितलेलं आहे की तू जरी एक बापाची औलाद आहे तो माझे एक तुकडे तो छोड, मला माझ्या केसाला धक्का लावून तू सुद्धा मला दाखवा, नंतर मी बघते. असा सगळा दिलेला आहे. तो कोर्टामध्ये हे सगळं मी पुरावेसहित आणि NC पण केलेली आहे हे सगळी गोष्टीवरती. पर पोलीस अधिकाऱ्यांनी अजून ते लोकांना बोलवून स्टेटमेंट पण घेतलेला नाही आहे.
करुणा मुंडेंच्या या नव्या आरोपांमुळे धनंजय मुंडेंच्या अडचणी आणखी वाढणार का याकडे लक्ष लागलंय. शिवसेनेचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांचे कट्टर विरोधक असलेले गुलाबराव देवकरांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. जळगाव जिल्ह्यातील गुलाबराव देवकर माजी मंत्री आहेत. आमची इच्छा नसतानाही अजित पवारांनी देवकरांना पक्षात घेतलंय, त्यांना पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही अशी टीका गुलाबराव पाटलांनी केली आहे. देवकरांबाबत दादांना पश्चाताप होणार असं गुलाबराव पाटलांनी म्हटलेलं आहे. शिवसेनेचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी टीका केली.
प्रवेश केला म्हणजे काय फार मोठं काम केलं असं थोडी होतं आहे. अजितदादांचे नेहमी त्यांनी भाषणामध्ये पाहिजे त्या प्रमाणात टीका केल्या. ज्या अजितदादांना त्यांनी काळे झेंडे दाखवले, जे आम्हाला गद्दार म्हणत होते, 50 खोके म्हणत होते, मग आता ते काय ओके झाले काय? आपल्या स्वतःचं भ्रष्टाचाराचं पांघरून झाकण्याकरता हे लोक त्या पक्षामध्ये गेलेले आहेत. आणि देवकर कितीही करत असले तर त्यांच्या 100 गोष्टी या बाहेर येतील, त्यावेळेस अजितदादांनाही म्हणावं लागेल की गुलाबराव जे म्हणत होता ते खरं आहे.
सामाजिक न्याय खात्याचा निधी अर्थ खात्यातील शकुनींनी वळवलाय असा हल्लाबोल शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी केला होता. त्यावरून खासदार संजय राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेची खिल्ली उडवली. अजित पवारांचा गट शकुनी आहे तर मग लुटमार करून सत्तेवर आलेल्यांना दुर्योधन म्हणायचं का, असा खोचक सवाल संजय राऊतांनी विचारलाय.
महाभाग, हे महाभाग कोण?
हे फायनान्समधले बसलेले शकुनी आहेत. या शकुनीने केलेलं हा काम आहे. हे करतात हे सर्व.
अर्थ खात्याला किंवा देशाला आर्थिक शिस्त लावणं याला शकुनी म्हणत असाल तर सध्या जे तुम्ही जी लुटमार करून सत्तेवरती आलेला त्याला काय म्हणायचं? दुर्योधन म्हणायचं? राज्याला आर्थिक शिस्त नसेल, राज्य आर्थिक दृष्टीनं बेशिस्त असेल तर राज्य टिकत नाही. अजित पवार हे एक उत्तम अर्थमंत्री आहेत, ह्याच्याविषयी काय मी सांगण्याची गरज नाही.
माहिती अधिकाराचा गैरफायदा घेणाऱ्यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी इशारा दिला आहे. खोट्या तक्रारी करणाऱ्या आणि त्रास देणाऱ्यांचा वेळीच बंदोबस्त करा असे निर्देश त्यांनी प्रशासनाला दिले. बीडमध्ये ब्लॅकमेलर लोकांची अवस्था पहा, हा तुम्हाला इशाराच असल्याचं म्हणत अजित पवारांनी तंबी दिली. माहिती अधिकारात माहिती मागून अधिकाऱ्यांना धमकावून त्यांच्याकडे खंडणी मागितली जात असल्याची तक्रार आहे.
त्यामुळेच RTIचा गैरवापर करणाऱ्यांना आता अजित पवारांनी इशारा दिलेला आहे. त्यासाठी त्यांनी बीडचं उदाहरण दिलं.
अनेक तक्रारी त्यात काही खऱ्या असतात, काही खोट्या असतात. संविधानाने जो काही कुणाला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर समाजाच्या भल्याकरता झाला पाहिजे, कुणावर अन्याय न होता कामा नये. जे कोणी ब्लॅकमेलर असतील त्यांनी आत्तापासूनच आपला बेकायदा काम थांबवावं. मी त्यांना वॉर्निंग देऊ इच्छितो या निमित्तानं, नाहीतर बीडमध्ये ब्लॅकमेलर मंडळींची काय आम्ही अवस्था केलेली आहे त्यापेक्षा वाईट अवस्था आम्ही लोक करू शकतो.
डोंबिवलीत भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांच्या आजी माजी कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला. तलवार, लोखंडी रॉड आणि दगडांनी मारहाण करण्यात आली. राजूनगर परिसरात ही घटना घडली. या राड्यात 3 ते 4 जण जखमी झाले. या प्रकरणी विष्णुनगर पोलिसांनी दोन्ही गटांनी दिलेल्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल केलेला आहे. भाजप नगरसेवकांच्या आजी माजी कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यामुळे आता डोंबिवलीत खळबळ उडाली.
दोन कार्यकर्त्यांना मारहाण केली. 2 ते 3 तिघे जण होते, त्याच्यामध्ये तिघांना एकाला थोडा लागले पण दोघांना जास्त लागले. तलवारीने मला वाटतं मारहाण केली आणि ते पोलीस स्टेशनला आले तेव्हा मी बघितलं. मी देखील तिथे पोलीस स्टेशनलाच होतो त्याच्या अगोदर. माझ्यावरच हल्ला करण्याचा उद्देश असेल अशी मला आता भीती जाणवली, कारण त्यांनी ते कार्यकर्त्यांना मारलं मी गेल्यानंतर त्याच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा आणि यांच्यावर व्हावा, कारण भविष्यात मला त्याच्यापासून त्रास नको, उद्या मलाही माझ्या जीवाला त्याच्यापासून भीती आहे.
डोंबिवलीनंतर पुढची बातमी नाशिकमधून. शेतीच्या वादातून कुटुंबाला लाठाकाठ्यानं मारहाण करण्यात आली. मारहाणीची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. नाशिकच्या भगूर भागात असलेल्या राहुरी ग्रामपंचायतीतील ही घटना आहे. या प्रकरणी नाशिकच्या देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात 10 जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. नाशिकमधील बातमीनंतर आता पाहूया आपण पुण्यातील एक बातमी आहे. परप्रांतीय तरुणांना हुल्लडबाजी केल्याचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे. भर रस्त्यात धावत्या बाईकवर तरुणानं स्टंटबाजी करून पुणेकरांचा जीव धोक्यात घातलाय. ताथवडे परिसरातील हा व्हिडिओ आहे. हा तरुण मध्य प्रदेशातील असल्याची माहिती आता समोर आली आहे. त्याचा व्हिडिओ शूट करणाऱ्यांना त्याला पोलीस स्टेशनमध्ये जावं लागेल असं सांगितलं, तरी देखील तो रस्त्यामध्ये स्टंटबाजी करत होता. आता या तरुणावर वाकड पोलीस काय कारवाई करणार ते पाहणं महत्त्वाचं आहे. पुण्यातील ताथवडे परिसरातील ही घटना आहे.
दिल्लीहून शिर्डीला येणाऱ्या विमानात मद्यधुंद अवस्थेत असलेल्या एका प्रवाशानं एअर होस्टेसचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. इंडिगो एअरलाइन्सच्या विमानात हा प्रकार घडलाय. विमान शिर्डीत उतरल्यानंतर एअरलाइन्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. त्यानंतर पोलिसांनी प्रवासी संदीप सुमेर सिंग याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेनं हवाई सुंदरींच्या सुरक्षेचा मुद्दा समोर आलाय. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. शिर्डी विमानातच एअर होस्टेसचा विनयभंग झालेला आहे. विमान जेव्हा शिर्डीत आलं दिल्लीवरून, त्यानंतर विमानातील कर्मचाऱ्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यानंतर विनयभंग करणाऱ्या प्रवाशाविरोधात गुन्हा दाखल झाला आहे.
काल दिनांक 2 मे 2025 रोजी दिल्लीवरून शिर्डीला येणाऱ्या विमानामध्ये जे क्रू मेंबर एक महिला होती, त्यांच्यासोबत फ्लाईटमधील एका व्यक्तीने अश्लील वर्तन केले आणि या अनुषंगाने आपण राहता पोलीस स्टेशनला विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे आणि याचा पुढील तपास राहता पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी करत आहेत.
वाढत्या तापमानाचा फटका जळगाव जिल्ह्यातील फुल उत्पादक शेतकऱ्यांना बसतोय. लग्नसराई सुरू असल्यामुळे गुलाबाच्या, झेंडूच्या फुलांना मोठी मागणी आहे. मात्र वाढत्या तापमानामुळे पाण्याची पातळी खोल गेलेली आहे. झाडांना वेळेवर पाणी मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. त्यामुळे आता शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. वाढत्या तापमानाचा फुल शेतीला फटका बसलेला आहे. खरं लग्न सराई आहे, फुलांना मोठी मागणी आहे, गुलाबाची फुलं असतील किंवा झेंडूची फुलं असतील, मात्र पाणी पातळी खोल गेल्यामुळे शेतकरी अडचणीत आहे.
उन्हाळा असल्याने फुलं शेती सुकून जाते, फुले कोमेजून जाते आणि लग्न सराया उन्हाळ्यात लग्न सराया असल्यामुळे फुलांना मोठ्या प्रमाणात मागणी असते. परंतु यंदा उष्णता जास्त असल्याने फुलांची झाडं कोमेजली जात आहे आणि फुले कोमेजली जात आहेत आणि झाडं वाळत असल्यामुळे जे अपेक्षित फुल यायला पाहिजे ते झाडांना त्याची फळधारणा कमी झाली आहे. त्याच्यामुळे यंदा आमचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे सरकारने जर आम्हाला काही थोडीफार आर्थिक मदत दिली तर थोडंफार आम्हाला कुठेतरी उभं राहता येईल.
खानदेशानंतर पुढची बातमी विदर्भातून. अवकाळी पावसानं जोरदार थैमान घातलंय. नागपुरात सलग दुसऱ्या दिवशी गारपीट झाली, तर मानेवाडा चौक, सक्करदारा आणि जगनाडे चौक परिसरात पावसानं हजेरी लावली. तिकडे वर्धा जिल्ह्याच्या सेलू तालुक्यात देखील अवकाळी पाऊस बरसलेला आहे. कानापूर गावासह परिसरात जवळपास 10 ते 15 मिनिटं गारपीट झालेली आहे. तर चंद्रपूर जिल्ह्यातही अनेक ठिकाणी वादळासह पावसानं हजेरी लावलेली आहे. त्यामुळे बल्लारपूर, राजुरा या तालुक्यांना पावसानं झोडपून काढलेलं आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली आहे. विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस बरसलाय. नागपूर, वर्धा, चंद्रपूर या 3 जिल्ह्यातली दृश्य आपण बघतोय. अगदी टपोऱ्या गारांचा पाऊस झालेला आहे. त्याचा फळबागांना देखील फटका बसलाय.
अवकाळीच्या बातमीनंतर आता सर्वसामान्यांसाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. वाढत्या महागाईमध्ये आता सर्वसामान्यांच्या खिशाला आणखी कात्री लागणार आहे, कारण अमूल कंपनी पाठोपाठ आता गोकुळचं दूधही महागलंय. गोकुळच्या दूध दरात प्रति लिटर 2 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे मुंबई, पुण्यात तसंच फुलक्रीम दुधाची किंमत आता 74 रुपये प्रति लिटरवर पोहोचलेली आहे. दरम्यान गोकुळच्या टोन दूध, शक्ती दूध, स्टँडर्ड दूध विक्री दरात कोणतीही वाढ करण्यात आलेली नाही. तर चितळे, वारणा, अमूल मदर डेअरीच्या दूध दरात देखील वाढ करण्यात आलेली आहे.